हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला काहीही झालं तरी चालेल, मला फरक पडत नाही, पण जर माझ्या इशिताला काही झालं तर मी हे विसरून जाईन की तू कोणाची मैत्रीण आहेस किंवा कोणाची मुलगी आहेस. फक्त एकदाच माझा हात सोड, मग बघशील आपण कोणाचं अपहरण केलं आहे म्हणून का सांगते. अनया खन्ना तुझ्यासारख्या भयभीत होणाऱ्या चुडील डायनप्रमाणे मी नाही. अनयाचं हे बोलणं ऐकून अलिशा रागात म्हणाली, तू मला चुडेल डायन म्हणावली? तुझ्यात एवढी हिंमत कशी आली? थांब, मी तुला शिकवून देईन. इतकं सांगून अलिशाने अनयाचा हात पकडला आणि त्या हाताला उकळत्या पाण्याच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करू लागली. अचानक त्या मधोमध इशिताने पुढे पाऊल टाकून अनयाला ढकललं आणि ओरडत म्हणाली, तू जर अनयाला हातही लावलास तर माझ्याबद्दल वाईट व्हायला माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. आत्तापर्यंत मला शांत पाहिलंस, पण जर माझ्या अनयाला एकही खरोच आली तर मी विसरेन की तू मुलगी आहेस. तुझ्यावर असं वागणं मी दाखवेन की तू कधीच विचारही करू शकणार नाहीस. इशिताची धमकी ऐकून अलिशाचं हसू दमलं. ती हसून म्हणाली, अरे वा, तुमच्या धमक्या ऐकून मी इतकी घाबरले ओठ की मला वाटतंय तुम्हाला सोडून देऊ. पण मग विचार करते की तुम्हाला सोडण्याचा काय उपयोग, कारण मी तुम्हाला ठार करायचा विचार केलाय तर जिवंत सोडणार नाही. एक गोष्ट शेवटी सांगते, जे काही सांगायचं आहे ते आता म्हणा. कदाचित आज तुमचा शेवटचा दिवस असेल, त्यानंतर तुम्हाला बोलण्याचीही संधी मिळणार नाही. अलिशा राणा जेव्हा एखाद्याला मारण्याची ठरवते ना, ती जिवंत सोडत नाही. अलिशाचं हे म्हणणं ऐकून अनया रागाने तिला बघू लागली. इशितालाही प्रचंड राग आला होता, पण ती जाणत होती की आत्तापर्यंत ती काहीच करू शकत नाही, कारण तिचे हात पाय खूप घट्ट बांधलेले होते. आणि त्याचनंतर अनया जी अलिशाचं रागावलेलं रूप पाहत होती, अचानक एखादा विचार सुचला आणि ती लगेच अलिशाकडे पाहून म्हणाली, तू अगदी बरोबर म्हणालीस. कदाचित आज माझा आणि इशिताचा शेवटचा दिवसच आहे, पण जेलमध्ये ज्या गुन्हेगाराला मृत्यूदंड मिळतो त्यांना मृत्यूपूर्वी शेवटची इच्छा विचारतात. तू आम्हाला मारण्याआधी आमची शेवटची इच्छा विचारणार नाहीस का? अनयाचं हे बोलणं ऐकून अलिशाच्या डोळ्यात आश्चर्य चिन्ह उमटलं.
अनयानं पाहिलं की अलिशा तिकडे पाहते तेव्हा ती हसत हसत म्हणाली, आम्हाला माहिती आहे की तुझ्याकडे येऊन आम्ही आज मोकळे होणार नाही, म्हणून मरायला लागण्याआधी एक शेवटची इच्छा पूर्ण करायची आहे. काळजी करू नकोस, मी तुझ्याकडून स्वातंत्र्य मागणार नाही. जर मागायचं असतं तर आता मरू नये असं बोललो नसतो. आणि त्याचनंतर अनयाचं हे ऐकून इशिता आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हे तू काय करत आहेस? तुला माहिती आहे का ही मुलगी किती खलनायक आहे? ती काहीही करेल आणि तू म्हणजे मरायची गोष्ट बोलतेस. आणि त्याचनंतर इकडे इशिताच्या या बोलण्यावर अनयाने आधी अलिशाकडे पाहिलं, ती जी तिला घेणारी होती. नंतर इशिताकडे पाहून उदास गळ्यातून म्हणाली, आम्ही काय करू इशिता? आता आपल्याकडे दुसरा मार्ग उरला नाही. आता आपण आपल्या नवऱ्यांकडेही जाऊ शकत नाही. मग चांगलंच आहे की आपल्या शेवटची इच्छा पूर्ण करूया. माझी शेवटची इच्छा इतकी आहे की मला भरून जेवण खायला मिळावं. पार्टीमध्येही मी नीट खाल्लं नव्हतं, म्हणून आता तीही मुलगी मला जेवण खाऊन देईल. आणि त्याचनंतर अनयाचं हे ऐकून इशिता आश्चर्याने पाहत राहिली. पण अनयाचे संकेत पाहून तिला समजलं की अनया काहीतरी योजत आहे, म्हणून ते दोनही चुपचाप अलिशाकडे पाहत राहिल्या. अलिशालाही विश्वास बसत नव्हता, पण तिला हे एक छान संधीसारखं वाटलं. जर या दोघी खरंच स्वतः मरायची इच्छा करत असतील तर त्यांच्या शेवटची इच्छा पूर्ण करणं काही खास हरकत नाही. अलिशाने हसत म्हटलं, ठीक आहे, इथं कोणतंही हॉटेल किंवा रेस्टॉरंट नाही, पण जे मी आणेन ते तुम्हाला देईन. पण लक्षात ठेवायचं, फसवायचा विचार करूही नकोस, नाहीतर काय परिणाम होईल ते तुला कळणारच नाही. इतकं बोलूनच अलिशा तिचा फोन काढून तिथून निघून गेली. अलिशा निघून गेल्यावर अनया हळूहळू इशिताकडे जवळ आली. ती इशिताच्या कानात काही बोलली. नंतर इशिता आपले मागच्या बाजूचे हात वापरून धाग्यात बांधलेले अनयाचे हात सुटवू लागली. आणि त्यानंतर पहिल्या वेळेस ती अयशस्वी झाली, पण थोडे प्रयत्न केले तर अनयाच्या हातावरील दोरी सुटली. अनयानेही ताबडतोब आपल्या पायातील दोरी सोडली आणि इशिताला मदत करायला पुढे आली. आता दोघीही दोरींपासून मुक्त झाल्या होत्या. इशिताने अनयाला बघितलं तेव्हा अनया बाहेरकडे पाहून म्हणाली, आम्हाला एक छान संधी मिळाली आहे. आपण हिला अलिशाला आपल्या जाळ्यात अडकवलं आहे. ती नक्की नक्की फोनवर कोणाशी तरी बोलायला गेली आहे.
आणि आपण त्याचाच फायदा घेऊन इथून पळून जाणार आहोत. किमान या जंगलातून तरी बाहेर पडायलाच लागेल, मगच आपण कुणाची मदत. मज्जा करून वाक्य पूर्ण राहिलं होतं. इशिताच्या बोलण्यावर अनया म्हणाली, हो आपण जाऊ शकतो, पण आधी तू तुझा फोन काढ आणि तुझ्या भावाला किंवा माझ्या भावाला कॉल कर. कदाचित आपण त्यांना सांगितलं तर ते आपल्याला शोधत इथे येतील आणि आपल्याला कोणाकडे मदत मागायची गरजच पडणार नाही. इशिताच्या या बोलण्यावर अनयाच्या लक्षात आलं की तिचा फोन तर तिच्या जवळच नाही. ती पटकन खिशात हात घालते, पण खिसा रिकामा असतो. हे पाहून ती इशिताकडे पाहत म्हणते, अरे यार, मी तर विसरलेच. जेव्हा भावाला ओट मिळाला तेव्हा मी माझ्या फोनने व्हिडिओ शूट करत होते आणि व्हिडिओ झाल्यावर फोन मी पर्समध्ये ठेवला. ओ my God, माझा 1 कोटीचा पर्स पार्टीतच राहिला. आणि त्यानंतर इकडे एक तर त्या गाढवाकडून मला एवढा महागडा पर्स मिळवायला किती त्रास झाला आणि मीच इतकी मूर्ख की तो तिथेच विसरले. मी स्वतःलाच विसरले तरी चालेल, पण माझा पर्स कसा काय विसरले आणि त्यात फोनही होता. त्यानंतर अनयाचं बोलणं ऐकून इशिता कपाळावर हात मारत म्हणाली, अगं बावळट, तुला पर्स हवाय ना? मी तुला कबीरकडून अजून महागडा पर्स घेऊन देईल, पण आधी इथून बाहेर कसं पडायचं ते बघ. आणि त्याचनंतर इशिताचं बोलणं ऐकताच अनयालाही आठवलं की त्यांना इथून बाहेर पडायचं आहे. ती पटकन इशिताचा हात धरते आणि दोघी घराबाहेर निघतात. घराच्या बाहेर येताच त्यांनी पाहिलं अलेशा बागेत बसून ड्रिंक घेत कोणाशी तरी फोनवर बोलत आहे. हे पाहताच त्या दोघी शांतपणे कोणताही आवाज न करता घराच्या बाहेर पडतात. घरातून बाहेर आल्यावर त्यांनी आजूबाजूला पाहिलं. सगळीकडे जंगल होतं आणि रस्ते सुनसान होते. कुठे आहेत हेच त्यांना कळेना. जंगल पाहून इशिता घाबरली. ती अनयाचा हात घट्ट पकडून म्हणाली, आपण नेमकं कुठं आलो आहोत? इकडे इकडे तर काहीच दिसत नाही. मला भीती वाटते, कुठून तरी एखादा जंगली प्राणी आला तर? इशिता खूप घाबरली आहे. इशिताचं बोलणं ऐकून आधीच घाबरलेली अनया तिचा हात घट्ट पकडते आणि म्हणते, हो, तू बरोबर बोलतेस. मलाही खूप भीती वाटते. असं वाटतंय जणू एखादा प्राणी इथं कुठेतरी दबा धरून बसलाय. खरं सांगायचं तर आपण अलिशाच्याच कैदेत बरा होतो. निदान तिने मारलं असतं, पण जंगली प्राण्यांसारखं खाल्लं तर नसतं आपल्याला. आणि त्याचनंतर अनयाचं बोलणं ऐकून इशिता तिला रागाने बघते. पण त्याचवेळी दोघींना पावलांचे आणि काही गुरगुरण्याचे आवाज ऐकू येतात. आवाज जंगली प्राण्याचा वाटत होता. आणि त्यानंतर इकडे इशिता इतकी घाबरते की ती थेट जमिनीवर बसते. अनया तिच्याजवळ बसून तिला सावरते. त्या दोघी घाबरतच आजूबाजूला पाहत असतात. सुटकेचा मार्ग कुठेच दिसत नव्हता. इशिता अनयाचा हात पकडून हळू आवाजात म्हणाली, बहुतेक आता आपल्याला वाचवायला कोणी येणार नाही. इतक्यात अनया जंगलाच्या दिशेने पाहते आणि तिच्या नजरेस एक भयंकर सिंह येतो. ती घाबरून किंचाळते. इशिता, बघ सिंह, तो जंगली सिंह आहे. हे म्हणत ती इशिताचा हात धरून तिला पळवू लागते. इशिताही तिच्याकडे पाहते आणि समोर पाहताच तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटतं, कारण तो सिंह तिला ओळखीचा वाटतो. ती अनयाचा हात सोडून त्या सिंहाकडे धाव घेते. अनया तिच्या मागे ओरडते, अगं पागल झालीस का? तू सिंहाकडे का धावत आहेस? तुला मरायचं आहे का? पण इशिता तिचं ऐकत नाही. ती सिंहाजवळ पोहोचते, खाली बसते आणि हसत म्हणते, अलेक्स? हो, तो सिंह दुसरा कोणी नव्हे तर इशिता आणि कबीरचा अलेक्स होता. अनयाला इशिताच्या तोंडून हे नाव ऐकून विश्वासच बसत नाही. ती इतकी वर्ष अलेक्सला ओळखत होती तरी ओळखू शकली नाही. आणि इशिता, जे नुकतीच तो त्याला भेटली होती, तिने एका नजरेत त्याला ओळखलं. अनया आनंदाने थरारली. तिच्या सगळ्या भीती आणि चिंता क्षणात नाहीशा झाल्या. तर ॲलेक्सकडे धावली आणि त्याला घट्ट मिठी मारून मुलांसारखी रडत रडत म्हणाली, माझं प्राणमयी, छान झालं तू येऊन पोहोचलास. मला तर वाटलं आज मी मरून जाईन. अनया म्हणत असतानाही ॲलेक्स तिला असं पाहत होता जणू काही एखादा कार्टून बघत असेल. कारण अनया अगदी बाळासारखी ॲलेक्सला घट्ट जडून बसली होती, जणू आपली आई सापडली असावी.
काही काळ गडद मिठीत राहिल्यावर अनया ॲलेक्सपासून किंचित लांब आली आणि त्याकडे पाहू लागली. तेव्हा ॲलेक्स अनयाला दुर्लक्षित करून इशिताच्या जवळ गेला आणि कृपावश तिच्या गालांवर आपली जीभ फेरू लागला. इशितानं पाहिलं की ॲलेक्स तिला खुश करून दाखवत आहे. तीही त्या आनंदात ॲलेक्सला मिठी मारून धरली. जेव्हा अनया ॲलेक्सला मिठी मारत होती तेव्हा त्याने तिला एकही मिठी परत दिली नव्हती. पण इशिताला आल्यानंतर तो इतका आनंदात आला की लगेच आपल्या पुढच्या दोन पायांनी पुढे करून इशिताच्या वर येऊन बसला. आणि इशिताला भीती वाटली की कुणीतरी येऊ शकतो, म्हणून ती ॲलेक्सपासून थोडी दूर हटून म्हणाली, तुला कसं कळलं की आम्ही इथे आहोत आणि तू इथे कसा आलास? तू तर ट्रेनिंगला बाहेर गेला होतास ना? त्यानंतर इकडे इशिताने प्रश्न ऐकून ॲलेक्सने तिला पाहिलं आणि मग आपली पूच हलवायला लागला. जणू तो सांगत होता की तो खरंच ट्रेनिंगला गेला होता आणि परत येत होता. पण इशिताची ओढ आणि तिची सुगंध ओळखून तो तिथेच आला. ॲलेक्स शांत होता. ते पाहून अनयाने इशिताकडे वळून विचारलं, ते सगळं ठीक आहे, पण तू तिला ओळख कशी केली? जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा मला वाटलं की तो एखादा दुसरा सिंह आहे आणि आपल्याला मारून टाकेल. अनयाची बात ऐकून इशिताने हसत उत्तर दिलं, तू त्याचे केस पाहिले नाहीत का? तुला आठवत आहे का जेव्हा तू माझ्याकडे येऊन सांगितलं होतंस की तुला केस बांधायचे आहेत, तेव्हा ॲलेक्स तुला कसं रागाने बघायचा? जणू तो म्हणत असे की त्यालाही तुझ्यासारखे केस बांधायचे आहेत. आणि त्याचनंतर मग मी त्याच्या समोरच्या केसाची छोटी छोटी चोटी करून दिली होती. त्याचे केस थोडेसे लहान होते तरी मी खास त्यासाठी एक छोटी चोटी बनवली होती, म्हणजे त्याला आनंद वाटावा. जेव्हा मी त्याच्या केसांवर ती छोटी चोटी पाहिली तेव्हाच मला कळलं की हा आपला ॲलेक्सच आहे. आणि त्यानंतर इशिताच्या बोलण्यावरून अनयाची नजर ॲलेक्सच्या केसांकडे गेली. तिथे अजूनही तीच छोटी चोटी बांधलेली होती, जशी इशिताने बऱ्याच काळांपूर्वी बांधली होती. ते पाहून ती परत ॲलेक्सवर उडी मारून म्हणाली, हो, तू अगदी बरोबर म्हणतेस, हा नक्की आपला ॲलेक्स आहे. मी कशी ओळखू शकले नाही? मला आधीपासूनच खात्री होती की तो नक्कीच येईल आणि आपल्याला वाचवायला येणारच.
अनया म्हणाली. अनयाच्या या वाक्यांवर अलेक्स रागाने थोडा नाराज होऊन तिला स्वतःपासून लांब करून पोट करायला लागला. जणू तो सांगत होता की तो फक्त इशिताला आपल्या जवळ ठेवेल आणि इतरांना नाही. आणि त्या क्षणी अनया त्याला ओळखू न शकल्या म्हणून त्याला ते खटकलं. अनयाने पाहिलं की ॲलेक्सने तिला स्वतःपासून लांब केलं आहे. ते पाहून ती काहीशी खिन्न होऊन मुलीसारखी तक्रार करत त्याचे पाय धरून म्हणाली, हो मला माहीत आहे माझी चूक झाली, मी तुला ओळखलं नाही. आणि त्यानंतर पण इशिताने तुला ओळखलं ना? आणि तिने ओळखलं तर समजा मीही ओळखलं. तुला माहिती आहे का, जर मला काही झालं तर इशिताच कुणाशीही बोलणार नाही आणि इशिताला काही झालं तर मी कधीच कोणाशी बोलणार नाही. म्हणून तुला आम्हाला समजावून घ्यायचं आहे. इशिताने तुला ओळखलं म्हणजे मीही ओळखलं आहे. आता तू मला माफ कर आणि आम्हाला इथून घेऊन चल, कारण इथे एक खूप वाईट मुलगी आमच्या मागे आहे. ती आपल्याला मारणार आहे. मी तुला हे सगळं एका मिनिटात का सांगते आहे? का नाही तू स्वतः जाऊन तिला घाबरवून येशील. आता तू आमच्यासोबत आहेस तर आपण अलिशा राणाला नीट शिकवून देऊ शकतो. तिला देखील समजलं पाहिजे की तिने कशाच्या बरोबर पंगा घेतला आहे. आज आपले दोन्ही भाऊ इथे नाहीत तरी काय झालं, तू तर आहेस ना. चल आपण एकत्र जाऊन तिला धडा शिकवू. अनया ज्या विस्तृत आणि सविस्तर गोष्टी बोलत होती त्या ऐकून ॲलेक्स तिला लक्षपूर्वक पाहत होता. पण जेव्हा त्याने ऐकलं की अनया म्हणत आहे की त्या दोघांचा भाऊ तिथे नाही, तरी तिथे असण्याची जणू अनया इशिताला तिचा भाऊ बनवत होती. ते ऐकून ॲलेक्स चिरडून गेला आणि तो रागाने भरून भारी होत गेला. ॲलेक्स अचानक रागाने भरलेलं पाहून अनया लगेचच इशिताच्या जवळ आली. तेव्हाच इशिताने ॲलेक्सला शांत करत म्हणाली, शांत हो ॲलेक्स, शांत हो. अनयाचं म्हणण्याचा अर्थ असा होता की ज्यांनी आपलं अपहरण केलं त्यांना आता कळलं असेल की आपण त्याच्या दंगलीतून पळून आलो आहे आणि अशा परिस्थितीत तो नक्कीच आपल्याला शोधून इथे येईल. तो इथे येण्याआधी आपण इथून निघून जाऊया.
आणि त्यानंतर इशिताचं हे म्हणणं ऐकून ॲलेक्सने मान हलवली आणि तो त्यांना सोबत घेऊन तेथून निघू लागला. पण त्याहून आधीच एक ट्रक त्यांच्या दिशेने येऊ लागला. तो ट्रक त्यांच्या मागून येत होता, त्यामुळे कळेना, पण ॲलेक्स जो अगदी पुढे होता त्याला ताबडतोब जाणवलं की तो ट्रक खरोखरच त्यांना मारण्याच्या उद्देशाने येत आहे. आणि त्यानंतर ॲलेक्सने मागे येणारा ट्रक पाहिला. त्याच्या डोक्यावरची लाईट खूप तेजस्वी होती. त्याच्या उजेडाने ॲलेक्सच्या डोळ्यांना क्षणभर अंधारलं, पण त्याला स्पष्ट दिसलं की तो ट्रक जाणबुजून करून त्यांच्या दिशेने येतोय. म्हणून त्याने झटपट पुढे धावून इशिता आणि अनयाला जोरात धक्का दिला. ट्रक जणू त्या जागेने वाहून गेला आणि त्याचा टक्कर थेट ॲलेक्सला बसला. इशिता आणि अनया दोघींना त्या घटनेचा धक्का बसला. थोड्या वेळात समजलं तेव्हा ट्रक चालवणारा बंधक घेऊन पळून गेला होता. ॲलेक्स जमिनीवर निस्तारला होता. ज्या ठिकाणी तो पडला त्या सगळ्या बाजूने रक्त पसरलं होतं. इशिता त्वरित उभी राहून ॲलेक्सकडे धावली. दूर पडलेला ॲलेक्स पाहिल्याबरोबर तिच्या डोळ्यांचे पापून गेले. अनया ही नंतरच उठली. तिने इशिताला धावताना पाहिलं आणि तिचे डोळे लगेच ॲलेक्सकडे गेले. ॲलेक्सला असं जखमी अवस्थेत पाहून अनयाच्या डोळ्यातही अश्रू उफाळून आले. ती ॲलेक्सचं नाव ओरडत इशिताच्या मागे धावत गेली. ट्रकच्या धक्क्यामुळे ॲलेक्सच्या दोन्ही पाय आणि हातांना खोल जखमा झाल्या होत्या. त्याला श्वासावर संयम राखत डोळे हळूहळू मिटू लागले. ॲलेक्स! इशिता ॲलेक्सजवळ पोहोचताच त्याचं डोकं आपल्या मांड्यात घेत रोवू लागली. आता म्हणाले, ॲलेक्स, तुमचे डोळे बंद करू नकोस. तुला काहीही होणार नाही. आम्ही तुला काहीही होऊ देणार नाही. तिने पुढे म्हटली, तुला ट्रकच्या मध्ये येण्याची काय गरज होती? तो ट्रक आम्हाला मारायला आला होता की काय? तर तू का मधोमध उभा राहिलास? तुला मधोमध येऊ नये होतं. तुझी अवस्था बघतोयस का? किती वाईट झाली आहेस. इशिताचं हे ऐकून ॲलेक्सने एक पाय हलवून हात तिच्या चेहऱ्यावर ठेवला. जणू दाखवत असला की तो ठीक आहे, त्याला काहीच झालं नाही. रडू नको म्हणत, पण इशिताला बऱ्यापैकी भीती वाटत होती. तिला वाटत होतं की तिच्यामुळे ॲलेक्सच्या प्राणाला धोका आला आहे.
अनयाही तिथे पोहोचली होती. तिलाही खूप रडू आलं. ती ॲलेक्सला मिठी मारून रडत म्हणाली, ॲलेक्स, तू हे काय केलंस? तुला असं करायचं नव्हतं. आपण मरलो असतो तरी पण तू मधोमध येऊ नको होता. तू तर आपल्याला वाचवायला येतोस ना, आणि स्वतःच ट्रकच्या मधोमध येऊन बसलास, जखमी झालास. अनया रडत रडत हे सगळं बोलत होती. तिने रागात पुढे म्हणाली, हे सगळं फक्त आणि फक्त अलिशामुळे झालं आहे. तिच्यामुळे माझ्या ॲलेक्सला काही झालं तर मी तिचा जीव घेईन. ती डायन चुडेल फारच वाईट आहे. असं वागणं तिला सुधरावं लागेल. मी तिला सोडणार नाही. हे सांगताच अनया रागाने तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा ॲलेक्सने तिथून उठण्याचा प्रयत्न केला. ज्या पायाला आधी जखम होती तो पाय उचलताना त्याने अनयाच्या कपड्याला घट्ट पकडलं. अनया उठण्याचा प्रयत्न करत होती, पण ॲलेक्सने अडवलं. त्यामुळे ती तेथेच बसून राहिली. त्यांना समजत नव्हतं की ॲलेक्सला रुग्णालयात कसं न्यावं. त्यांच्याजवळ त्यांचा स्वतःचा फोनही नव्हता. ते विचार करत असताना मागून एक थंड आवाज आला, क्या हुआ? तुम्हाला काय वाटलं होतं? तुम्हाला वाचवायला एक साधा शेर आला आहे आणि तो बेसूद पडला आहे. मी म्हणाले होते चुकीचा विचारही करू नकोस, पण तुम्ही मला फसवून बाहेर काढून आम्हाला जाळ्यात टाकलात. जणू मला काहीच कळत नाहीये. अलिशा राणा परत आली होती. तिच्या बरोबर दोन गुंड होते. इशिताने तिचा आवाज ऐकला आणि तिने ॲलेक्सला जमिनीवर सोडून गोंधळात अलिशाच्या जवळ धावून त्याच्या गालावर दोन ठोसे मारत हाक मारले, तुझी कसली हुशारी आहे? ॲलेक्सच्या सोबत इतकी घट्ट वागणूक कशी केली? जर तुझी शत्रुता माझ्याशी होती तर मला मारशील नाही का? त्याला मारण्याची काय गरज होती? इशिताचं ही हालचाल पाहून अलिशा रागावली. त्या दोन गुंडांनी इशिताकडे येण्याचा प्रयत्न केला, परंतु अलिशाने त्यांना थांबवलं आणि इशिताचे केस धरून तिला खेचून तोंड कडपडून म्हणाली, तुझी कशाची हिंमत? तू मला थप्पड मारलीस? हा साधा शेर तुला एवढा महत्त्वाचा आहे का? ओ my God, तू त्याला जन्म दिलास का जो तुला इतका रडवत आहे? हा मेला तर काय झालं? जाऊन जंगलात आण आणखी शेर, मी तोही मारेन.
अलिशाच्या या वागण्याने इशिताला फारच फारच राग आला. ती चिडून अलिशाचं मनगट पकडून तिचा हात वाकवताना म्हणाली, मी आतापर्यंत शांत होते कारण तू माझ्याशी नुकसान करत होतास, पण तुझ्याने माझ्या ॲलेक्सवर हल्ला केल्याने तू खूप मोठी चूक केली आहे. तू माझ्या हातांनी खून पाहू इच्छितेस का? ठीक आहे, आज तुझा खून मी घेणार. म्हणजेच तिला असं म्हणायचं आहे की आज तुला मी मारून टाकणार, माझ्या स्वतःच्या हाताने तुझा खून करणार.